तर मित्रांनो, जसं की आपण पाहिलेलं आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये रात्री जसं आपण बातम्यामध्ये पाहिलेलं आहे की सर्व महाराष्ट्रामध्ये फोटो व्हायरल झालेले आहेत आणि ते फोटो बघून अवघा महाराष्ट्रामध्ये संताप व्यक्त करण्यात आलेला आहे. आज काही ठिकाणी जिल्ह्याच्या ठिकाणी काही बंदसुद्धा पाळण्यात आलेला आहे. बीड जिल्हा तर बंदच आहे, पण बाकी अनेक शहरामध्ये ठिकठिकाणी बंदची हाक पुकारण्यात आलेली आहे. काल ते फोटो पाहिल्यानंतर सगळ्यात पहिली जी बाईट आहे ते आपण घेत आहोत धनंजय भाऊची. त्यांच्याकडे मी आलेलो आहे, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. चला भाऊ, काल जे फोटो जे सोशल मीडियावर जे आले न्यूजला वगैरे, ते पाहून जे आज आपला बीड जिल्हासुद्धा बंद आहे आणि त्याच्यानंतर संघर्ष होता मनोजदादा जरांगे पाटील साहेबसुद्धा ह्या ठिकाणी आपल्याला भेटण्यासाठी थेट हॉस्पिटलमधून आले होते, काय म्हणाल?
ते रात्रभर झोपले नाहीत. मी देखील घरी गेलो नाही रात्रभर. माझी हिंमत होत नव्हती आईकडे जायची, लेकरांकडे जायची, घरात जायची, वैभवीकडे बघण्याची. म्हणून मी इथंच रडत बसलो होतो. गावातील लोक होते सगळे 2-3 वाजेपर्यंत. थोड्या वेळ 1 तास थांबलो मी. 6 वाजता दादा येणार आहेत कळल्यानंतर मग परत उठून बसलो. दादा आले, त्यांनी सांत्वन केलं. आजारी असताना देखील ते आले, परंतु घटनाच अशी सगळी समोर आली की आता सगळं संपून गेल्यासारखं वाटतंय. सगळे बांध फुटतील ह्याच्यात असं वाटतंय. सगळी सहनशीलता संपून गेली असं वाटतंय आणि जे संवेदनशीलता आहे ती सुद्धा संपेल असं मला वाटतंय.
ज्या नराधमांचे फोटो रात्री न्यूजला पाहिले आणि त्याच्यामध्ये आपले संतोष अण्णा देशमुख सुद्धा होते आणि त्यांचे फोटो पाहिल्यानंतर प्रत्येक महाराष्ट्रातल्या प्रत्येक माणसाच्या डोळ्यात पाणी आलेलं आहे. ते बघून कुठेतरी तुम्हाला आधार देण्यासाठी दादा इथे आले. आता थेट धनंजय मुंडे यांची राजीनाम्याची मागणी होत आहे, तर काय म्हणणं आहे?
आम्हाला त्या राजीनामा ह्याच्यावर काहीच घेणं देणं नाही. आमचा माणूस त्यांच्या माणसाने मारला ह्याचं घेणं देणं आहे. त्यांचा जे जवळचा माणूस होता त्याच्या नावावर ह्यांच्या नावाची सगळी अटॅच प्रॉपर्टी आहे. ह्यांच्या राजकीय आश्रयामुळं हे सगळ्या गोष्टी खाली करत होता, त्याच्या खाली टोळ्या बनवत होता. याच्यावर आम्हाला सगळ्या न्याय पाहिजे एवढं आम्ही बोलतो.
कुठेतरी धनंजय भाऊ देशमुख यांची मागणी झालेली आहे, ते जे काही ह्यांना जे आरोपी आहेत ते फाशीवर यांना फाशीची सजा देण्यात यावी. आणि आपण जसे की बघू शकतोय आज संघर्ष होता मनोजदादा जरांगे पाटील साहेब सुद्धा ह्या ठिकाणी येऊन गेलेत आणि रात्री फोटो व्हायरल झाल्यापासून आपण सर्वांच्या डोळ्यामध्ये अश्रू अनावर होतात, कारण जे त्या नराधमांनी जे क्रूर कृत्य केलेले आहे तर ते पाहून कुठेतरी आपल्याला देखील डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहत नाही आहे. आणि आज आपण सकाळीच दादा तिथून इथे धनंजय भाऊंना धीर देण्यासाठी आलेले होते. नेमकी काय बातचीत झाली आणि दादा काय म्हणाले आहेत ते आपण ऐकणार आहोत. दादांनी तुम्हाला काय सांगितलं? म्हणजे धीर तर दिलेलाच आहे, पण आता घरी गेलतात, आईशी बातचीत
दादानी सांगितलं, धीर सोडू नका, आपल्याला बदला घ्यायचा आहे. बदला अशा पद्धतीने घ्यायचा आहे. न्यायव्यवस्थेवर विश्वास आहे, सगळ्या सिस्टीमवर विश्वास आहे, परंतु ही सिस्टीम वेळोवेळी वेगवेगळ्या चुका करते, त्याच चुका परत परत करते. 6 तारखेला ॲट्रॉसिटीचा गुन्हा घेतला असता तर भाऊ माझा गेला नसता. आता म्हणतायत की कलम वाढणार आहे. हे सगळे व्हिडिओ बघितल्यावर स्पष्ट कळतंय की जो मृत झालेला आहे माझा भाऊ, त्या मृत झालेल्या भावाची विटंबना केली. ते कलम आत्ता लावतायत म्हणजे तुम्ही तपास करताना ते बघितलेलं आहे ना, गृह मंत्रालयानं बघितलेलं आहे, त्यावेळेस का नाही झालं तसं? म्हणजे उघडकीस आलं तरच गुन्हा करायचा, उघडकीस नाही आलं तर सर्रास गुन्हेगारी चालू द्यायची, असं तुम्ही राज्याला अर्थ त्याचा का देताय चुकीचा?
तर याच्यामध्ये जे आहे आता फोटो जे समोर आले आहेत ते मीडियाच्या मार्फत आणखी व्हिडिओ सुद्धा समोर येण्याची अशी काही शक्यता आहे का?
येऊ नयेत समोर.
जी.
हां, म्हणजे मी पूर्ण संपून जाईल. माझी विनंती आहे मीडियाला, कुठलेच फोटो व्हिडिओ शेअर करू नका. दुःख स्वतःजवळ ठेवा, मला आधार द्या, माझं सांत्वन करा, मला धीर द्या, मला लढायचं आहे, मला न्याय घ्यायचा आहे. फोटो व्हिडिओ बिलकुल शेअर करू नका.
तर मित्रांनो, आपण पाहिलेलं आहे आणि आता धनंजय भाऊ देशमुख आपल्यासोबत होते. तर सर्वांना एक विनंती आहे, जास्तीत जास्त आपण आपल्याला विनंती करण्यात येते की जे सोशल मीडियावर जे फोटो टाकण्यात येत आहेत ते फोटो टाकायचे थांबवावेत कुठेतरी, जे व्हिडिओ वगैरे असतील तरी ते थांबवण्यात यावेत. आता लवकरात लवकर आपण एकच विनंती आहे की जे महाराष्ट्र राज्याचे आपले मुख्यमंत्री आहेत आणि ते गृहमंत्री आहेत देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी लवकरात लवकर ह्या नराधमांना फाशीची सजा दिली पाहिजे, हीच अपेक्षा. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.
महिन्यात आमचं जे नुकसान झालं हे तुम्ही आत्ता दबाव म्हणताय.
व्हिडिओ या वेदनेपेक्षा संतोष भाऊंच्या वेदना महत्त्वाच्या आहेत वेदना काय महत्त्वाच्या, कारण आपण वेदना कोणासाठी भोगतो?
2.5 महिन्यात जे नुकसान झालं त्याची भरपाई कोण करणार आहे? आम्ही आमचं दुःख सांगितलं का? आलेल्या अडचणी सांगितल्या का?
आपल्या समाजासाठी.
कुणाला सांगायचं आहे? आज दबाव वाटतोय तुम्हाला की आज दबावपोटी कुठंतरी काहीतरी चुकीचं होतंय, पण 2.5 महिन्यापासून आमच्यावर काय बेतलं होतं त्याचा तुम्ही केला का विचार?
समाज संकटात समाजाच्या लेकरांनी बाहेर काय
गावाचा विचार केला का? समाजाचा केला का?
त्या करणाऱ्याला सुट्टी नाही.
गोरगरीब लोकांचा केला का तुम्ही विचार? त्यांच्या जीवावरच तुम्ही तिथं आहेत ना, त्याचा का नाही विचार केला?
हे माजोडे लोक आहेत, त्यांचा माज उतरावाच लागणार आहे मराठ्यांना. मराठ्यांनी कट्टर बनणं खूप गरजेचं आहे पुढच्या काळात. त्यांना चांगलं करून पाणीसुद्धा राज्यातल्या मराठ्यांनी कधी दिलं नाही, कधीच इतकं कट्टर बनणं.
काल चार्जशीटमध्ये फोटो आणि व्हिडिओ असल्याचं समोर आलं होतं.
तुमचं जर लेकरू मराठ्यांना घरातलं मारून टाकलं तर तुम्ही पाणी देताल का?
जवळजवळ 16 अशा पद्धतीचे व्हिडिओ आणि फोटो असल्याची समोर आलेली आहे.
संतोष भाई आपलं लेकरू, इथून पुढं त्यांच्याशी कट्टर आणि कडवट वागा मराठ्यांनी राज्यभरातल्या, कारण आपला लेकरू संतोष भाईला लई क्रूरपणानं मारला, त्यांच्या तोंडाकडे सुद्धा बघितलं नाही पाहिजे मराठ्यांनी पुढच्या काळात.
ते माध्यमांवर आणि वाहिन्यांवर सुद्धा दाखवण्यात आले. तुम्हाला या सगळ्याबद्दलची कल्पना होती का? तुम्ही असं म्हटलं होतं की तुमच्याकडे काही अतिरिक्त पुरावे आहेत आणि तुम्ही अधीक्षकांना, पोलीस अधीक्षकांना ते सुपूर्द करणार आहात, तर ते केलेले आहेत का? त्याचा समावेश हा चार्जशीटमध्ये करण्यात आलेला आहे का?
हे मित्र आणि फित्र या लायकीचीच नाही ही पैदास.
नाही, हे जे मी म्हणतोय आणि तुम्ही जे बोलताय ते वेगळं आहे.
ही औरंग्याची पैदाश असल्यासारखी इंग्रजाची पैदाश.
हे आरोपी कळलेत कोणी मारलंय, परंतु कशामुळे मारलंय, इथलं पोलीस प्रशासन कसं ह्यांच्यासोबत हातमिळवणी करत
पैदास हा धन्याचा गुन्हा
निश्चितच सोशल मीडियामध्ये व्हायरल फोटो झालेले आहेत आणि अधिवेशन देखील सुरू आहे.
होतं, इथले SP पहिले कशा प्रकारे काम करत होते, याच्या सगळ्या गोष्टी आमच्याकडे आहेत. आम्ही ते 2-3 दिवसामध्ये ड्राफ्ट देणार आहोत, तर तो विषय वेगळा आहे.
काय तुमची मागणी असणार आहे? कशा पद्धतीने हे सगळं
आणि हे जे आहे ना, ह्याची कल्पना कधी करू शकत नाही मी आणि
संदर्भात
हे एक नंबरच्या आरोपीनं सगळा पैसा कमवून धन्या मुंड्याला दिला.
कल्पना करणार पण नाही, कारण का हे असह्य आहे. हे म्हणजे आपल्याला सहन शक्तीच्या पलीकडची गोष्ट आहे.
हे पाप त्यांनी एकट्यानं डोक्यावर घेण्यापेक्षा त्यांनी धन्या मुंड्यासाठी हे सगळं केलं की अधिवेशनात मागणी मांडली सरकारकडे ही आहे की 302 मध्ये धन्या मुंड्या आला पाहिजे आणि 100 150 6 आरोपी पोलिसांसह ते सगळेचे सगळे 6 आरोपी झाले पाहिजे.
संतोष देशमुखांची निर्घृणपणे हत्या झाली असा आरोप तुम्ही अगदी सुरुवातीपासून करता आहात. या गोष्टी समोर येण्यासाठी वेळ लागला असं तुम्हाला वाटतं का, की या गोष्टी समोर आणण्यासाठी पोलिसांकडनं वेळ लावण्यात आला असं तुम्हाला वाटतं का धनंजयजी?
आणि जे आता आहेत आतमध्ये 8-9 जण त्यांना सगळ्यांना तात्काळ फाशी देऊन यांना गोळ्या घाला.
आता कलम देखील वाढणार आहेत अशी माहिती मिळते.
पोलिसांनी कुठलाच तपास केला नाही. 8 दिवसामध्ये ह्यांना खोटा तपास दिला.
आता ते काय व्हायचंय काय नाही व्हायचंय, त्या धन्यावर गुन्हे दाखल करा ना, धन्यावर गुन्हे दाखल करा, त्याला लाथ मारून तिथून बाहेर काढा आणि त्याला 302 मध्ये टाका.
नवीन SP साहेब आले, त्यांना या पोलीस प्रशासनानं एकही गोष्ट सांगितली नाही जी की माझ्या वेदना आहेत, हे कशामुळे झालं, हे कुणी केलं. आरोपी जर खून करायच्या अगोदरच्या दिवशी पोलीस स्टेशनमध्ये अर्धा तास PSI साहेबांचा वेळ घेतो, चहा पाण्याला जातो, तर तुम्ही ही त्याचं बॅकग्राऊंड अजून तपासलंय का?
आणि मी प्रामाणिकपणाने तो एक नंबरचा आरोपी कोण आहे, तो करमाड्या का सरमाड्या, त्याच्या कुटुंबाला सुद्धा सांगतो, यांनी जे पाप केलं आहे ना धन्यासाठी, ते पाप तुम्ही एकट्या डोक्यावर मिरण्यापेक्षा घेऊ.
नाही तपासलं तुम्ही बॅकग्राऊंड. फक्त तुम्ही फॉर्मॅलिटी केली आत्ताशी. हे 8 आरोपी पकडून त्यांना फासावर लटकायचंय, ही फॉर्मॅलिटी आहे माझ्यासाठी.
धन्या मुंड्यासुद्धा याच्यात पापी, काय हे त्याच्या डोक्यावर सुद्धा पाप द्या.
हे ग्राउंड आहे, त्या ग्राउंडवर अजून पण कुठलीच ॲक्शन नाही घेतली कोणी.
खरं बोला, खरं बोला, कुटुंबाने खरं बोला आणि ते एक नंबरच्या आरोपीने सुद्धा खरं बोल. आता या धनीमुंड्यासाठी तुम्ही खंडणी मागितलेली आहे, हे पाप केलेलं आहे, खुनं केलेलं आहे, जाहीर त्यांनी सांगावं मान्य न्यायालयात.
हे फोटो आणि हे व्हिडिओ समोर आलेले आहेत, तर ते तुम्ही पाहिल्यानंतर किंवा जी माहिती समोर आलेली आहे आता त्याच्यानंतर तुमची प्रतिक्रिया काय आहे?
तो जर खास खानदानी त्याच्या आईबापाचा असेल ना एक नंबरचा आरोपी, त्यांनी जाहीर सांगितलं पाहिजे मी हे धन्यामुंड्यासाठी
तुम्हाला काय वाटतं या आरोपींच्या बद्दल? ही जी घडलेली घटना आहे त्याच्याबद्दल वारंवार तुम्ही या सगळ्या संदर्भातला संताप व्यक्त केलाय, तुम्ही हे तुमचं मन हेलावून गेल्याची भावना तुम्ही व्यक्त केलेली आहे, पण आता ही जी क्रूरपणे जी हत्या झालेली आहे त्याच्याबद्दलचे पुरावे समोर आलेले आहेत ते
असेल असेल तर ते सांग, त्याच्या कुटुंबाने सुद्धा सांगितलं पाहिजे हो धन्यामुंड्यासाठीच पाप केलं आहे.
अवघ्या 9 तारखेला 3 महिने कंप्लीट होत आहेत त्या घटनेला.
पाहून तुम्हाला काय वाटतं? तुमचं काय मागणं आहे सरकारकडे?
आज पण कुटुंब
आता
यातला 1 नंबरचा आरोपी आहे, त्याच्या जीवावर सगळी खालची टोळी काम करायची आणि 1
आहे ते आजच्या पण सावरलेलं नाही आणि गाव पण सावरलं
ते घटना लय भयंकर झाली.
नंबरचा आरोपी हा राजकीय पाठबळावर काम करायचा.
6 वर्ष वाघ मसाजोग
याच्यात एवढंच म्हणायचं आहे, हे सगळं सरकारला माहिती आहे, पण ह्याच्यातली एकही गोष्ट त्यांनी दूर करायचा प्रयत्न केला नाही.
औरंगी मेसेज नाही लागत, ते क्रूरपणानं हत्या नाही बघितले मी दिल्लीला जाणं बी अशी हत्या कोणी
उलट त्याला पाठबळ दिल्यासारखं वागवलं गेलं आहे आत्तापर्यंत. आणि 2.5 महिन्यामध्ये जी गोष्ट आज तुम्ही मला सांगताय की 2.5 महिन्यात का नाही केली गेली, आणि त्यांना काय मागायला पाहिजे?
औरंगेचेच फायदेशीर आहेत, सगळ्याचे सगळे फायदेशीर आहेत.
त्यांना आता सगळं माहिती आहे, त्यांनी सगळ्या ॲक्शन घेतल्या पाहिजेत.
आरोपींना अटक करण्यासाठी कुटुंबाला न्याय मिळण्यासाठी आजपर्यंत वेगवेगळे आंदोलन झाले.
माझ्या हातात कुठलाच अधिकार नाही आणि मी कुठल्या कुठल्या गोष्टीची तक्रार करू आणि कुठल्या कुठल्या व्यथा मांडू.
आता आंदोलन झाल्याच्या नंतर न्यायाची अपेक्षा न्याय थोडं बघतो आणि न्याय मिळेल.
हे राजकीय अजेंडा चालवला जात होता, छुपा अजेंडा चालवला जात होता या प्रकरणात.
सातत्यानं प्रयत्न करून सुद्धा कुठल्याही पद्धतीनं यश येत नाहीये, याच्यामुळे तुम्ही त्रासावून गेलेला आहात का, की संघर्ष करण्याच्या संदर्भामध्ये अधिक प्रेरणा तुम्हाला मिळते आहे, तुम्ही अधिक संघर्ष करण्यासाठी चे प्रयत्न करणार आहात?
त्याच्यामुळे आंदोलनं करावंच लागत, त्याशिवाय न्याय मिळत नव्हता. कारण त्यांना राजकीय गुंड, राजकीय मित्र गरजेचा होता, पण संतोष भैयाला न्याय गरजेचा नव्हता हे दिसत होतं.
आता ज्या पद्धतीनं आरोप नेत्यांनी केले होते ते नेते तुम्हाला सहकार्य करतायत का, ते तुमच्या बाजूने उभं राहतील असा तुम्हाला विश्वास वाटतोय का?
आणि मी पद्धतशीरपणानं हे मॅटर संपवण्याचं वेळोवेळी ह्या गोष्टी सांगत सुद्धा होतो.
आज ज्यावेळेस हे सगळे एका जागेवर येणार आहेत त्यावेळेस ही गोष्ट प्रामुख्याने कळणार आहे.
माझ्या या शब्दाची आठवण एक ना एक दिवस गावकऱ्यांना नक्की येणार.
या गोष्टीचं समर्थन कोण करतंय, या
हे सत्यच होतं.
जिल्हा बंदची हाक देखील देण्यात आलेली आहे.
घटनेचा निषेध कोण करतंय आणि आरोपीचं समर्थन कोण करतंय, ही गोष्ट आज स्पष्ट होईल.
काय आव्हान असणार आहे आपल्या बांधवांना?
मी एकच सांगू शकतो, संतोष भैयाला इतक्या क्रूरपणे हत्या केली असले म्हणजे हे किती माजोड्या फायद्याशी.
जे व्हिडिओ ते फोटो समोर आलेले आहेत ते अत्यंत क्रूर पद्धतीनं संतोष देशमुखांची झाल्याचं सांगतात किंवा तशा पद्धतीचं गोष्टी त्या फोटो आणि व्हिडिओच्या माध्यमातून समोर येतात.
इथून पुढं महाराष्ट्रातल्या मराठ्यांनी स्वतःचं लेकरू स्वतःचं पोटचं लेकरू समजा, आता मासाचं संतोष भैयाला समजा आणि या माजुरड्या लोकांना इथून पुढे सगळे सारखे यांना कधीही याचं तोंड बघू नका
संतोष देशमुखांची कन्या वैभवी परीक्षा असताना सुद्धा वडिलांच्या न्यायासाठी प्रयत्न करते आहे.
आणि तांब्याभर पाणी द्यायचं सुद्धा भानगडीत पडू नका. हे हरामखोरा पैदास असल्या पोसू नका.
या दोघांना इथपर्यंत या गोष्टी पोहोचू नयेत असं तुम्हाला वाटतं का?
सगळे सारखे आहेत, यांच्यात कुणातच बदल नाही.
त्यांना खूप त्रास होईल या सगळ्याच्या संदर्भामध्ये ही गोष्ट उघड आहे, पण त्याच्यासाठी तुम्ही प्रयत्न करता आहात का?
का वेळ लागतोय असं वाटतंय तुम्हाला ह्या कुटुंबाला न्याय मिळण्यास?